पाच हजार नऊशे बावीस वजा तीन हजार आठशे पंच्याऐंशी ही वजाबाकी करायची आहे, परंतु लक्षात असू द्या की ही वजाबाकी हातच्याची आहे का बिगर हातच्याची आहे हे अगोदर ओळखणं महत्त्वाचं आहे. तर बघा कसं ओळखायचं, तर वरचा अंक बघायचा अगोदर, तो अंक लहान आहे पाचपेक्षा, मग वरचा अंक जर लहान असेल तर ही वजाबाकी हातच्याची आहे. मग हातच्याची वजाबाकी कशी करायची पहा. तर या ठिकाणी दोन आहेत, मग दोनवर कट क मारायची, वर जशाल तसे दोन लिहायचे आणि या दोनमधला एक इथे घ्यायचा. आता इथे बारा तयार झालेले आहेत, परंतु आपण दोनमधला एक इथे दिल्यामुळे इथे राहतील एक. आता बारामधून पाच कमी करायचे, खाली राहतील सात. आता एकमधून आठ जात नाहीत बघा, कारण एक लहान आहेत. मग या नऊमधला एक इथं घ्यायचा, नऊमधला एक इथे दिल्यामुळे इथे राहतील आठ. आता अकरामधून आठ कमी करायचे, खाली राहतील तीन. आठमधून आठ कमी करायचे झिरो, पाचमधून तीन कमी करायचे दोन, उतरलेलं आहे दोन हजार सदोतीस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.